राज्य सरकारने वकील संरक्षण कायदा लागू करावा याकरिता मुंबईच्या आझाद मैदानात राज्यभरातील वकील संघटनांनी आंदोलन केलं. यावेळी या आंदोलनाची मंत्रालयाकडून कुठलीच दखल घेत नसल्याने वकील बांधव आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान आझाद मैदानाच्या गेटजवळ काही वेळ पोलीस आणि आंदोलनकर्ते वकील यांच्यात बाचाबाची देखील झाली. ahmednagar जिल्ह्यातील राहुरी शहरातील राजाराम आढाव आणि मनीषा आढाव या वकील दाम्पत्यांचा संशयास्पद मृत्यू प्रकरणी कायदेशीर कारवाई शासनानं त्वरित करत सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची या प्रकरणी नेमणूक करावी अशी मागणी करत सरकारने वकील संरक्षण कायदा लागू करावा याकरिता वकील संघटनांनी मुंबईच्या आझाद मैदानात आंदोलन पुकारलं होतं. तर वकील संघटनेच्या या आंदोलनाची दखल मंत्रालयातून कोणत्याही अधिकाऱ्यांनी घेतली नसल्याने वकील बांधव आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. यावेळी आझाद मैदानाच्या गेटवर दाखल होत सरकारविरोधी जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आलं होतं. दरम्यान पोलीस आणि वकील बांधव यांच्यात काही वेळ बाचाबाचीही झाली. त्यानंतर मंत्रालयातील वरिष्ठ अधिकारी यांनी आंदोलनस्थळी भेट दिल्यानंतर आंदोलनकर्ते वकील शांत झाले.
ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट हा सर्व वकील बांधवांसाठी लागू करावा, त्यासाठी आम्ही इथे शांततेत आंदोलन करत होतो आणि आमचा 3च्या नंतर मंत्रालयाकडं मार्च जाणार होता, पण मुंबई पोलिसांनी आम्हाला शांततेत आंदोलन करताना रोखत आहेत आणि आम्हाला इथेच डिटेन करून ठेवलं. हे आर्बिट्ररी डिटेन आहे, हे इलिगल प्रकारे डिटेन आहे. आमचं शांततेचं आंदोलन आहे.
20 मिनिट बसायचं आहे, तर त्याच्यानंतर कोणी नाही आलं तर ते जाऊ देणार आहेत.
याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो.
बसून घ्या.
आमच्या वकील बांधवांवर नेहमी हत्या, अपहरण या संदर्भातले गुन्हे वाढत असताना आम्ही ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टची मागणी करत आहोत.
तुम्ही कुठून आले?
मी कुर्ला बार असोसिएशनचा मेंबर आहे. मी कुर्ल्यावरून आलेलो आहे.
नाव?
माझं नाव ॲडव्होकेट भूषण घोंगडे. मी कुर्ला बारचा मेंबर आहे.
21/1/2024 रोजी राहुरी तालुक्यातील आढाव दाम्पत्य ॲडव्होकेट आढाव आणि मिसेस आढाव या दोघांना त्यांच्याच पक्षकारांकडून निर्घृणपणे त्यांची हत्या करून त्यांचा मृतदेह एका स्मशानभूमीजवळच्या विहिरीमध्ये दगडाने बांधून सोडून देण्यात आला. या निर्घृण हत्येचा आम्ही सर्व वकील बांधव, संगमनेर वकील संघ पूर्ण घटनेचा पूर्ण तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि जे न्यायासाठी व लोकांच्या सतत न्याय हक्कासाठी लढत असतात, असे वकील बांधवांना पक्षकार किंवा समाजातील अन्य घटकांकडून तुच्छतेची वागणूक दिली जाते. त्याचप्रमाणे त्यांना त्यांच्यावर जीवघाणे प्राणघातक हल्ले केले जातात. त्या संदर्भात जसं डॉक्टरांना प्रोटेक्शन असतं, सरकारी न्यायव्यवस्थेला प्रोटेक्शन असतं, त्याचप्रमाणे न्यायव्यवस्थेमध्ये वकील बांधवांनाही प्रोटेक्शन असणं गरजेचं आहे. त्या निमित्ताने आम्ही मुंबई या ठिकाणी आझाद मैदानावर आमच्या न्याय हक्कासाठी आणि आम्हाला समाजापासून प्रोटेक्शन मिळण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आंदोलनासाठी आलेलो आहे.
पोलीस आणि तुमच्यामध्ये थोड्या वेळापूर्वी काही बाचाबाची झाली होती, नेमकं प्रकार काय होता तो?
त्यांना वरून मंत्रालयाकडून आदेशानुसार त्यांनी वकिलांचं आंदोलन पोलिसांनी मोडकळीस आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हे आंदोलन आम्ही कोणत्याही पद्धतीने मोडकळीस येऊन देणार नाही. यापुढे पूर्ण काम बंद बेमुदत आंदोलन यापुढे अजूनही तीव्र करून आमचा हक्कासाठी लढू आणि आम्ही ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट घेतल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही.
प्रतिनिधी अनुभव भागवत, news today 24, Mumbai.